Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
रोल.
नमस्कार. आज राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीतर्फे लोकसभा प्रवासांतर्गत मी डॉक्टर भागवत कराड, केंद्रीय अर्थराज्यमंत्री, बारामती लोकसभेच्या दौऱ्यावरती आलेलो आहे. या दौऱ्याअंतर्गत बारामती लोकसभेतील 3 विधानसभा, पुरंदर हवेली, बारामती आणि दौंड या 3 विधानसभेमध्ये माझा आज प्रवास आहे. यामध्ये संघटन म्हणून कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, या भागातील शेतकरी, कामगार, महिला आणि अर्बन म्हणजे जिथं नगरपालिका आहे त्या ठिकाणी जाऊन भेटीगाठी घेणार आहोत. देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या ज्या स्कीम्स चालू आहेत त्या स्कीमच्या माध्यमातून जनतेला त्याचा फायदा किती झाला आणि त्या माध्यमातून या भागाची परिस्थिती कशी आहे ते आम्ही जाणून घेणार आहोत. विशेषतः हा भाग ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागामध्ये शेतकरी जास्त आहेत आणि शेतीच्या व्यवसायाबद्दल सुद्धा आम्ही माहिती घेणार आहोत. संघटन जर पाहिलं झालं तर भारतीय जनता पार्टीचं संघटन खूप चांगलं तयार आहे. भारतीय जनता पार्टी लोकसभा निवडणुकीसाठी तयार आहे आणि राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेश अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातून 45 जागा महायुती जिंकील हा जो त्यांनी संकल्प केलेला आहे, अर्थात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार, तर ह्या 45 जागा जिंकण्यासाठी सर्व कार्यकर्ते महायुतीचे, अर्थात भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजितदादांचा गट हे सर्व कामाला लागलेत. त्याचाच भाग म्हणून मी आज या विधानसभेमध्ये 3 विधानसभेमध्ये जाणार आहे.
नगरपालिका विभागामध्ये आपण भेट देत आहात. सासवड नगर परिषदेला भारतामध्ये स्वच्छता अभियानामध्ये प्रथम क्रमांक मिळाला आहे. लोकप्रतिनिधी इथले आमदार संजय जगताप यांनी विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडून मुद्दा उपस्थित केला होता की जो अधिकचा निधी आहे, या ज्या नगर परिषदा आहेत, लोणावळा असेल, सासवड असेल, यांनी स्वच्छ भारत अभियानामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. यासाठीचं एक विशेष निधी मिळावा आणि त्या नगर परिषदांकडे विशेष लक्ष दिलं जावं, कारण भारतामध्ये या नगर परिषदांनी स्वतःचा नावलौकिक मिळवलेला आहे.
ऑलरेडी केंद्राने दिले.
आजच्या ज्या भेटीमध्ये आहे तर या भेटीमध्ये त्या बाबतीत काही केलं जाणार आहे का?
आपल्यासमोर नमूद करायला मला आनंद होतोय की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांनी पहिल्या टर्ममध्ये ज्यावेळेस प्रधानमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी स्वच्छता अभियानावरती विशेष लक्ष दिलं. स्वच्छता अभियानाअंतर्गत शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, नद्या असतील, नाल्या असतील, सर्व ठिकाणी स्वच्छता कशी करता येईल आणि त्याचबरोबर प्रत्येक घराला स्वच्छतागृह कसं देता येईल त्यासाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला. आपल्याकडून समजल्यानंतर मला आनंद झाला की सासवड नगरपालिका देशामध्ये जर पहिली आली असेल तर नक्कीच केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांना बक्षीस दिलं जाईल, विशेष निधी दिला जाईल. मी सासवडच्या नगराध्यक्षाचं आणि त्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं लोणावळा असेल किंवा ज्या ज्या नगरपालिका, महानगरपालिका स्वच्छता अभियानामध्ये पहिल्या आल्या त्यांचं अभिनंदन आणि त्यांना विशेष निधी जो काय ठरलेला असेल तो लवकरात लवकर मिळेल याची मी खात्री देतो.
ती शेतकऱ्यांवर, शेतकऱ्यांकरता बोला, शेतकऱ्यांचे प्रश्न.
लोकसभा निवडणुकीकरता तुम्ही आज आलेला आहात, तर आज जर बघितलं तर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या भाजप, शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस या गटाच्या या संपूर्ण युतीच्या उमेदवार म्हणून सुनेत्रा पवार यांचा नावाची संभाव्य उमेदवार म्हणून जवळपास चर्चा चालू आहे. तर आज त्या आणि आज अनुषंगानेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सासवड येथे सभा देखील आहे, तर आज उमेदवारी युतीतर्फे घोषित होईल का?
महायुतीची उमेदवारी ही महायुतीच्या बैठकीत ठरेल, त्यासाठी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील. पण एक मात्र खरं की हा मतदारसंघ माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये तसेच माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात लढवला जाईल आणि जो उमेदवार असेल ठरेल तर तो उमेदवार नक्कीच जिंकून येईल याची आम्हाला खात्री आहे.
सर, भारतीय अर्थव्यवस्था जागतिक पातळीवर एक चांगल्या पद्धतीने उभारी घेते असं म्हटलं जातं. म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्था विशेषतः भारताची कशा प्रकारे उभारी घेते, काय नेमकं सांगता येईल?
मला आपल्यासमोर नमूद करताना आनंद होतोय की भारत देशाची अर्थव्यवस्था जगामध्ये 5व्या नंबरची आहे.
प्रधानमंत्री मोदी साहेबांनी ज्यावेळेस प्रधानमंत्री म्हणून 2014 साली चार्ज घेतला पहिल्या टर्ममध्ये, त्यावेळेस आपली अर्थव्यवस्था 10व्या नंबरवर होती. 10व्या नंबरवरून आपण आता 5व्या नंबरवर आलो आणि 2026पर्यंत म्हणजे 2 वर्षामध्ये आपणाला तिसऱ्या नंबरवर जायचे. इतकी मोठी अर्थव्यवस्था भारताची झालेली आहे. पर कॅपिटा इन्कम जर पाहिलं, भारत देशाचं पर कॅपिटा इन्कम डबल झालेलं आहे. त्याहीपेक्षा रेव्हेन्यू आणि एक्सपोर्ट दोन्ही गोष्टी वाढलेल्या आहेत. एकंदरीत भारताच्या अर्थव्यवस्थेला अत्यंत चांगल्या तऱ्हेची उभारी माननीय मोदी साहेबांच्या काळात आलेली आहे आणि येणारा काळ हा अमृत काळमध्ये भारताचा विकासाचा काळ आहे. माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी संकल्प केला की 2047 पर्यंत भारताला नंबर 1 विकसित राष्ट्र बनवून विश्वगुरू बनवायचं आणि त्यासाठी 140 कोटी हा आमचा परिवार आहे. राजकारणाच्या ठिकाणी ठेवून 140 कोटी लोकांना बरोबर घेऊन भारत देश हे विकसित राष्ट्र कसं होईल, भारत देश हे विश्वगुरू कसा बनेल, त्यासाठी संकल्प केलेला आहे. म्हणून आपण सुद्धा या जन आंदोलनामध्ये जसं आपल्या भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी महात्मा गांधीजींच्या नेतृत्वामध्ये जन आंदोलन सुरू झालं, तसंच प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपणाला काम करायचं आहे. आणि येणारा काळ हा भारताचा काळ आहे, येणारा दशक हे भारताचं आहे आणि ह्या दशकामध्ये आपणाला उभारी घ्यायची आहे. या 10 वर्षामध्ये जे खड्डे खुड्डे काँग्रेसच्या मागच्या सरकारनं जे केले होते ते आता बुजवून एकदम आता टेकऑफ घेण्याच्या लाईनला आपण आलोय. म्हणून प्रधानमंत्री मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली, तिसरी टर्म त्यांची सुरू झाली. नंतर भारत एक उंच झेप घेईल विकासाची गतीमध्ये आणि अर्थात अर्थव्यवस्था खूप चांगली वाढेल.
डिजिटल बँकिंग बाबत आणि ग्रामीण भागामध्ये विशेषतः की कोणती रक्कम न भरता खाते उघडणे हे जी सरकारने काढलेली योजना आहे त्यात कितपत यश आले आपल्याला?
डिजिटल बँकिंगमध्ये भारत देश हा अग्रसर आहे. मला तुमच्यासमोर नमूद करावंसं वाटतं की डिजिटल बँक्स युनिट DBU असं म्हणतो आणि ज्या वेळेस आझादी का अमृतकाल म्हणजे देशाला प्रधानमंत्री साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेस आपण 75 वर्ष साजरं केलं त्यावेळेस आपण डिजिटल बँक सुद्धा सुरू केले. डिजिटल बँक युनिट्स म्हणजे तिथं मानव विरहित एक चौकीदार बसलेला असतो, पण बँकेत सगळे व्यवहार होतात. तर हे सुद्धा आपण केलेलं आहे. आणि डिजिटल ट्रान्झॅक्शन्समध्ये फोन पे ॲग्रिगेटरच्या माध्यमातून फोन पे असेल, गुगल पे असेल, वेगवेगळे UPIच्या माध्यमातून आपण डिजिटल बँकिंग करतोय. त्याला अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. वेगवेगळ्या स्कीमसुद्धा आपण डिजिटली ऑपरेट करतो, म्हणून डिजिटल बँकिंग असेल, डिजिटल ऑपरेटिंग करणाऱ्या स्कीम्स असतील, त्या माध्यमातून भारतामध्ये खूप मोठी उलाढाल होते आहे आणि भारत हा देश पहिल्या 1, 2, 3 मध्येच येतो, म्हणून डिजिटलला फार स्कोप आहे.
शेतकऱ्यांना थेट रकमा तुम्ही खात्यावर जमा केलेल्या आहेत, ही कशी संकल्पना आहे आणि त्यातून आपल्याला काय अपेक्षित प्रतिसाद मिळाला?
आपल्या सर्वांना कल्पना आहे की एक राजीव गांधी प्रधानमंत्री असताना त्यांनी म्हणाले होते की आम्ही केंद्रातून 100 रुपये पाठवले तर 85 रुपये मधले दलाल खाऊन टाकतात, 15 रुपयेच फक्त त्या शेतकऱ्यांना किंवा ज्यांना द्यायचे त्यांना मिळतात, मग 85 रुपयाचं काय? पण माननीय मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी 3 गोष्टी महत्त्वाच्या केल्या. एक तर जनधन योजना सुरू केली, त्या माध्यमातून झिरो बॅलन्स अकाउंट उघडला. म्हणजे आज 18 वर्षाच्या वरील जे कोणी नागरिक आहेत त्या प्रत्येकाचे बँकेमध्ये अकाउंट आहे. आणि अगोदर कसं होतं की 2000 4000 भरा आणि मगच बँकेत अकाउंट ओपन करा, आता ती परिस्थिती नाही आहे. झिरो बॅलन्स अकाउंट ओपन होतो. ह्या झिरो बॅलन्स अकाउंट हा आधार कार्डशी लिंक केलेला जातो आणि आधार कार्ड अकाउंट आणि हे मोबाईलशी कनेक्ट केलं जातं, मोबाईल नंबरशी. ह्याला जॅम म्हणतात, JAM. J stands for Jan Dhan account, A stands for Aadhaar card आणि M stands for mobile number. म्हणून एखाद्या स्कीममध्ये माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब ज्यावेळेस बटन दाबून ज्यावेळेस सगळ्या स्कीमच्या बेनिफिशरीला मदत देतात त्यावेळेस प्रत्येकाच्या अकाउंटला ते पैसे जातात आणि फक्त पैसेच जात नाही, त्यांना एक मेसेज येतो. आणि म्हणून हे जाम ट्रायनिटी ही अत्यंत प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या काळात झालेली आहे. त्यामुळे झिरो करप्शन या स्कीममध्ये आता झिरो करप्शन आहे आणि इफेक्टिव्ह त्याला ॲप्लिकेशन या दोन्ही गोष्टी होतात. हे या मोदी सरकारचं अचिव्हमेंट आहे.
पुरंदरमध्ये तुम्ही आलेला आहात. पुरंदर हा फळांचा तालुका म्हणून ओळखला जातो, फळबागांचा तालुका म्हणून ओळखला जातो. पुरंदरमध्ये सध्या दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. शेतकरी दुष्काळाशी सामना करतायत, परंतु अंजीर हा पुरंदरचा एक ब्रँड आहे ज्याला राष्ट्रीय मानांकन मिळालेलं आहे, आंतरराष्ट्रीय मानांकनासाठी प्रयत्न केले जात आहेत. तर आज पुरंदरचा जो शेतकरी आहे, जो अंजीर उत्पादक आहे, जो फळ उत्पादक आहे, याच्यासाठी तुमच्या ह्या दौऱ्यातून काय त्यांना मिळणार आहे?
पुरंदर तालुक्यामध्ये मी येतानाच मला थोडी कल्पना दिली की अंजीर आणि सीताफळ यासाठी या तालुक्यामध्ये खूप काही करण्यासारखं आहे जे मागच्या काळामध्ये होऊ शकलं नाही. पण केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या माध्यमातून वेगवेगळ्या स्कीम्स आहेत आणि स्कीमच्या माध्यमातून येथील शेतकऱ्यांना फळावरती प्रक्रिया कशी करता येईल, त्यांचं प्रिझर्वेशन कसं करता येईल, हे जर केलं तर ते शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो. त्यामध्ये बँकेच्या सुद्धा
ते सरकारच्या माध्यमातून ऑलरेडी 50 ठिकाणी चालू आहे फळ प्रक्रिया.
50 ठिकाणी ऑलरेडी चालू आहे,
फळ प्रक्रिया चालू आहे. उरसाळ्यात आपल्या गजाननचं आहे, मोहनचं आहे, यांच्या सगळ्यांच्या चालू आहे.
चालू आहे.
कोल्ड स्टोरेजेस दिलेत, सगळे अनुदानं दिलेत, सगळे.
सर, मुख्यत्वे गरज आहे पुरंदरमधल्या बेरोजगारीची समस्या दूर होण्याची आणि त्यासाठीचा मेन सोर्स आहे जेजुरी MIDC. या जेजुरी MIDCमध्ये जे नवीन प्रोजेक्ट आहेत, स्टार्टअप म्हणा किंवा मेक इन इंडिया, या माध्यमातून जर ते नवीन प्रोजेक्ट केंद्र सरकारकडून आले तर पुरंदरमधल्या बेरोजगारीची समस्या सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती तरुणांकडून अपेक्षा केली जाते, केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून, की जर नवीन प्रोजेक्ट आले काही किंवा नवीन कंपन्या झाल्या तर या माध्यमातून ती समस्या दूर होईल.
रोजगार निर्मिती हा महत्त्वाचा प्रश्न कुठल्याही भागामध्ये असू शकतो आणि तो दोन तऱ्हेनं आपल्याला सोडवता येतो. एक तर मोठा प्रकल्प आणून त्या ठिकाणी इंडस्ट्री सुरू करणं आणि दुसरं म्हणजे छोटे छोटे उद्योग निर्माण करणं. तर छोटे छोटे उद्योग निर्माण करण्यासाठी जे आपले कार्यकर्ते असतील किंवा एज्युकेटेड प्रोफेशनल्स असतील, त्या माध्यमातून माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या स्कीम्स आहेत. म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे मुद्रा लोन. मुद्रा लोनमध्ये तुम्हाला 50,000पासून 10 लाखापर्यंत व्यापार करण्यासाठी, छोटा उद्योग करण्यासाठी आपणाला पैसे मिळू शकतात. कुठलंही कोलॅटरल लागत नाही. त्याच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो की साधारण 43 कोटी लोन्स मुद्रा लोनच्या माध्यमातून दिलेत आणि एकाला दोनदा तीनदा दिला असेल, साधारण 20 कोटीपर्यंत नक्कीच रोजगार निर्माण झाला असेल. तर अशा वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, या स्कीमच्या माध्यमातून रोजगार निर्माण होऊ शकतो. केंद्र सरकार असेल आणि महाराष्ट्र राज्याचं राज्य सरकार असेल, यांचं विशेष लक्ष देऊन रोजगारासाठी प्रयत्न चालू आहेत.
Thank you.